रामकृष्ण हरी. संत ज्ञानेश्वर माऊली महाराज यांचा हरिपाठ. हरिवंश पुराण हरिनाम संकीर्तन, हरिविण सौजन्य नेणे काही. तया नरा लाधले वैकुंठ जोडले, सकळही घडले तीर्थाटन. मनोमार्गे गेला तो तेथे मुकला, हरिपाठी स्थिरावला तोची धन्य. ज्ञानदेवा गोडी हरिनामाची जोडी, रामकृष्णी आवडी सर्व काळ. या अभंगाचा भावार्थ ज्ञानेश्वर माऊली सांगतात, हरिवंश पुराण व हरिनाम संकीर्तन हे ज्याला प्रिय आहे, हे ज्याला आवडते, किंबहुना हरिप्रेमा वाचून ज्याला काहीच प्रिय नाही, काहीच गोड नाही, काहीच आवडत नाही, म्हणजे फक्त हरिनाम आवडते, अशा त्या नामधारकाला इहलोकीच वैकुंठाची प्राप्ती झाली व सर्व तीर्थाटन केल्याचे श्रेय मिळाले. जो मनोमार्गाने विषयाच्या आडरानात शिरतो तो स्वसुखाला मुकतो व जो हरिपाठी स्थिर होतो तो धन्य होतो, असं माऊली सांगतात. पुढे ज्ञानेश्वर माऊली असंही सांगतात, हरिनामाची गोडी चित्तात जडून गेल्यामुळे चित्त शुद्ध झाले व भगवत कृपेने रामकृष्ण चरणांची ओळख होऊन त्या ठिकाणी अखंड प्रेम निर्माण झाले. रामकृष्ण हरी.